नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो पण आपल्या त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या आतापर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत एक कोटी आठ लक्ष महिलांना डीबीटीद्वारे पैसे देण्यात आलेले आहेत. आतापर्यंत आजचा सतरा तारखेचा दुपारपर्यंतचा आकडा आहे हा. अजूनही संध्याकाळपर्यंत टाइम आहे आपल्याला, अजूनही जास्त होतील. पण सध्या जेव्हा मी व्हिडिओ हा व्हिडिओ जेव्हा मी शूट करते त्यावेळेस एक कोटी आठ लक्ष महिलांच्या अकाउंटवरती पैसे गेलेले आहेत या योजनेचे. तर तुम्हाला सुद्धा पैसे येणार आहेत, काळजी करू नका. सध्या खूप ट्रेंडिंगचा विषय झालेला आहे योजना ही, बरोबर ना? अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही योजना गाजलेली आहे आणि त्याला गाजवणाऱ्या कोण आहोत? तर सर्व आपण महिला बहिणी आहोत, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहोत. तर या संदर्भामध्ये आपल्याला बरेच प्रश्न आलेले आहेत व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आणि बरेच महिलांचे कॉलही मला येत आहेत. तर सर्व महिलांचे प्रश्नांची उत्तर आपण देतच आहोत आणि दिलेले पण आहेत आणि त्यांचे प्रॉब्लेम जे काही आहेत ते सॉल्व्ह पण झालेले आहेत आपल्या माध्यमातून. तर आता आपल्याला जे प्रश्न आलेले आहेत असे आलेले आहेत की आमचं अकाउंट जे आम्ही जेव्हा फॉर्म भरला तेव्हा आम्ही अकाउंट वेगळंच दिलं होतं, पण आमच्या अकाउंटला वेगळ्याच अकाउंटला आमच्या पैसे आलेले आहेत. म्हणजे बघा, आता मी कालही याच्यावर या विषयावर एक व्हिडिओ अपलोड केलाय, पण अजूनही प्रश्न येत आहेत आणि महिलांच्या मनामध्ये खूप एक भीतीचं वातावरण निर्माण झालंय की आम्हाला पैसे येतील का नाही. पण मी कालही सांगितलंय, पैसे हे सर्वांच्याच अकाउंटला येणार आहेत. जरी आत्ता नाही आले तर पुढच्या महिन्यामध्ये येतील, काळजी करू नका. तीन महिन्याचे पैसे तुम्हाला एकदम येतील. तीन महिने म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्याचे पैसे तुमच्या अकाउंटला शंभर टक्के येणार आहेत. तुम्ही जर या योजनेच्या पात्र असाल तर. जरी तुम्हाला मेसेज आला असेल नसेल, कुठलीही परिस्थिती असो, तुमचा फॉर्म चेक झाला, तुम्ही जर पात्र असाल या योजनेच्या तर नक्की तुम्हाला पैसे येणार आहेत. आणि असे असे मेसेज पण मला आले की ताई आम्हाला कुठलाही मेसेज आलेला नाही, पण आम्हाला पैसे आलेले आहेत अकाउंटला. बऱ्याच महिलांचा असाही प्रॉब्लेम झालेला आहे की ताई आमचं अकाउंट हे मायनसमध्ये आहे आणि आमच्या त्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. आता तुमचं जर अकाउंट मायनस आहे तर त्याला सरकार पण काहीच करू शकत नाही ना, बरोबर की नाही? आता आपलं अकाउंट आपण व्यवस्थित ठेवायचं हे आपल्या हातामध्ये असतं, त्याचं सिव्हिल जे असतं ते व्यवस्थित ठेवायचं हे आपल्या हातामध्ये असतं. त्यामुळे जर तुमच्या मायनस अकाउंटला जरी पैसे आले असतील तरी आता आपण काय करू शकतो, याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यांच्याही अकाउंटला पैसे आलेले आहेत, ज्यांचं अकाउंट मायनसमध्ये आहे किंवा ज्यांच्या बंद अकाउंटला पैसे आलेले आहेत, तर त्या सर्व महिलांनी महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्ही असू द्या, तुम्ही जाऊन महिला व बाल विकास विभागाला तुमच्या तुमच्या शहरामध्ये त्या विभागाला जाऊन तुम्ही भेटायचं आहे. त्या ठिकाणी जावा, महिला व बाल विकास जे विभाग आहे त्या विभागाला जाऊन तुम्हाला भेटायचं आहे. ठिकाणी जाऊन भेट द्या. आता हे कोणासाठी सांगितलं, ज्यांच्या अकाउंटला पैसे आले, ज्यांचं अकाउंट मायनस आहे त्यांनी बँकेत पण चौकशी करा आणि तिथेही चौकशी करा. ज्यांचं बंद अकाउंट आहे आणि ते पैसे तुम्हाला मिळत नाही जेव्हा असं सांगितलं आहे तेव्हा तुम्ही त्याच ठिकाणी जाऊन चौकशी करायची आहे. बँकेत तर चौकशी कराच, कारण बँकेचा पहिला निर्णय असणार आहे. नंतर तुम्ही महिला व बालकल्याण विभागाला जाऊन भेटायचं आहे.
त्या ठिकाणी जावा, तुमच्या शहरामध्ये कुठेही असू द्या, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुम्ही भेट द्यायची आहे आणि तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तोही तुम्ही त्यांना सांगायचा आहे. त्याच्या तुमचे प्रॉब्लेम हे सॉल्व्ह केले जातील त्या ठिकाणी. तर त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन भेट द्यावी लागणार आहे. तर सर्व महिलांना विनंती आहे, ज्यांना ज्यांनाही प्रॉब्लेम आहे असा की पैसे आले नाहीत, मेसेज आलेला आहे पण पैसे आलेले नाहीत, या सर्व आणि ज्यांना फोन म्हणजे मला असेही काल मेसेज काल मला असेही फोन होते की येता या मला मेसेज तर आला पण आमच्या अकाउंटला पैसे नाही आले, बरोबर. बँकेत गेलो आम्ही, स्टेटमेंट पण काढलं तर आम्हाला सांगितलं बँकेतनं की आम्हाला पैसे नाही आलेले आणि त्यांना सरकारकडून फोन पण आलेला. असं त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला वरून गव्हर्नमेंटकडून फोनही आला की तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट झालेत, पण बँकवाले सांगता आहेत की पैसे आले नाहीत. आणि त्यांचं असंही म्हणणं होतं की आम्ही स्टेटमेंट पण काढलं आहे बँकेचं पण आमच्या अकाउंटला पैसे नाहीयेत. तर तुम्ही अशा परिस्थितीमध्ये सुद्धा बल्ल अशा परिस्थितीमध्ये सुद्धा महिला व बाल कल्याण विभागाला जाऊन भेटायचं आहे. ही भेट खूप महत्त्वाची असणार आहे. तुम्ही आणि तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन सांगायचा आहे. मग ते तुम्हाला जसं सांगतील तसं तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. त्यामुळे कसं ना, आता हा सर्व जो विषय आहे तो सरकारचा, बालकल्याण विभागाचा आणि त्याचबरोबर बँकेचा विषय आहे, त्याच्यामध्ये आपण पण काही करू शकत नाही. पण ही जी माहिती आहे ती मी घेतलेली आहे आणि ही माहिती तुमच्यासाठी मी शेअर करत आहे. तर सर्वांनी जाऊन बालकल्याण महिला व बालकल्याण विभाग जे आहे त्या ठिकाणाला जाऊन तुम्हाला भेट द्यायची आहे. तुमची माहिती सर्व तिथं सांगायची, तुमची अडचण सांगायची. आणि तुम्हाला काहीही वाटलं तर आपल्या चॅनलवरती कमेंट करा, आपल्या या व्हिडिओवर कमेंट करा. आपण तुमच्या कमेंटवर सुद्धा व्हिडिओ, तुमच्या सर्व कमेंटवर व्हिडिओ आपण घेतोय, तुमच्या प्रश्नांवरच आपण व्हिडिओ घेतोय, आपण मनानं काहीच सांगत नाही आहोत. तर सर्वांनी जाऊन ज्यांना ज्यांना कुणाला महाराष्ट्रात प्रॉब्लेम आलेला असा आहे की आम्हाला मेसेज आला, आम्हाला पैसे नाही आले आणि आमचं अकाउंट मायनसमध्ये आहे किंवा आमचं अकाउंट बंद आहे, अशा ठिकाणी आमचे पैसे आले, त्यांनी सर्वांनी महिला व बाल विकास विभागाला त्या ठिकाणी जावा आणि तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो नक्कीच त्यांना सांगा, ते तुम्हाला स्थानिक लेवलला नक्कीच मदत करतील. तर ही एक खूप महत्त्वाची अपडेट आहे. खूप महिलांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालंय की आम्हाला पैसे मिळणार नाही. बऱ्याच महिलांना त्यांच्या वडिलांच्या जे अकाउंट आहे ना, त्यांच्या वडिलांच्या नावाचं अकाउंट, त्याच अकाउंटला पैसे आलेले आहेत. मला तसेही महिलांचे मला कॉल आलेले आहेत. फक्त विषय एवढाच आहे की ते तुमचं अकाउंट बंद असेल तर तुम्हाला चालू करून घ्यावं लागणार आहे ते अकाउंट पैसे आल्यानंतर. आणि जर तुम्ही या योजनेच्या पात्र असाल त्या प्रत्येक महिलेला पैसे मिळणार आहेत, ज्या जी महिला या योजनेची पात्र आहे. मग तुमचं अकाउंट कुठलं पण असू द्या, तुमचं जे आधार कार्ड आहे ते ट्रेकिंग केलं जात आहे. तुमचं आधार कार्ड जिथं त्यांना ऍक्टिव्ह दिसेल, ज्या बँकेमध्ये तुमचा आधार लिंक असेल त्या आधार त्या बँकेला तुमचे पैसे येणार आहेत. मला असंही समजलं की बऱ्याच महिलांच्या अकाउंटला असे पैसे आलेले आहेत, त्यांचे मेसेज पण आहेत. मला असेही फोन आले की ताई आमचं अकाउंट मायनसमध्ये आहे, आमच्या त्या अकाउंटला पैसे गेले, आता आम्ही काय करायचं, ते पैसे आता आम्हाला मिळणार नाहीत. तर याच्यामध्ये बघा मी पण काहीच करू शकत नाही, कारण मलाही हा मुद्दा काही माहितीच नव्हता की तुमच्या त्या अकाउंटला पैसे येणार आहेत. त्यामुळं हा सर्वस्वी हा सरकारचा विषय आहे, त्यामुळं ते हस्तक्षेप करू शकतात. आणि दुसरा विषय असा आहे की बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की आमचं अकाउंटच बंद आहे इथे, पण आमच्या त्या अकाउंटला पैसे आले असं सांगतायत. विषय त्याच्यामध्ये अजून एक असा मुद्दा विषय आपल्या समोर आलेला आहे की आम्हाला एकही मेसेज आला नाही, पण आमच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. त्यामुळे मी हेच सांगते, तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. तुम्ही योजनेच्या पा-, जर या योजनेला तुम्ही पात्र असाल ना तर नक्कीच तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. तुम्ही त्यामुळे काळजी काही करू नका. आता यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम झालाय की असेही मला फोन आले की ताई आम्हाला मेसेज आला, आम्हाला फोन पण आला की आमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट झाले. आता आमचे दोन दोन अकाउंट आहेत पण आमच्या दोन्ही अकाउंटला पैसे क्रेडिट झालेले नाहीयेत, पण आम्हाला मेसेज पण आला आणि फोन पण आलाय. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय करायचंय, महिला व बाल कल्याण विभाग जे आहे त्या विभागाला जाऊन तुम्हाला भेटायचं आहे. महिला व बाल कल्याण विभाग तुमच्या स्थानिक लेवलचं, तुमच्या शहरामधलं, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही भेट द्या, त्यांच्याकडे चौकशी करा आणि ते तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. तुमचा प्रॉब्लेम पण काय आहे तो त्यांना सांगा, नक्कीच ते तुमचा प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न करतील. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर नक्की आपल्या चॅनलवरती कमेंट करा, आपण त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू. तुम्ही स्थानिक लेवलला जाऊन चौक सर्व काही जे आहे ते आता सगळे अकाउंट बद्दलच आपल्याला मेसेज येत आहेत आणि सगळ्यांच्या खा बँकेसंदर्भातच आपल्याला मेसेज, फोन आणि मला काही ऑडिओ रेकॉर्डिंग पण आलेले आहेत, त्याही मी आता इथे शेअर करणार आहे, तुम्ही ते पण पाहून घ्या. त्या व्हिडिओ ऑडिओ रेकॉर्डिंग जे मला आलेले आहेत की ताई आम्हाला पैसे आले, त्यांचा जे काही प्रॉब्लेम होता त्यांनी त्याच्यात सांगितलंय आणि ते ऑडिओ पण मी इथं देणार आहे, तर तुम्ही ते पण ऐकून घ्या. पण त्यांना सुद्धा मी विनंती करते आहे की तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल किंवा जे काही असेल की ज्यांना जो प्रॉब्लेम झालाय, तुम्ही स्थानिक लेवलला जाऊन महिला व बाल कल्याण विभागाला त्याला तिथं भेट द्या, तुमचा प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करतील. तर नक्कीच तुम्हाला आपले हे व्हिडिओ आवडत असतील, आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. ही माहिती खूप महत्त्वाची आहे, ही माहिती मी घेऊनच तुम्हाला देते. तुम्हाला कुठं जायचंय, कुणाला भेटायचंय, सर्व माहिती देते. तुमच्या अकाउंटला काहीही प्रॉब्लेम असेल, जिथं तुमचे पैसे आलेले आहेत, पहिलं बँकेत भेट द्या. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पहिलं बँकेत भेट द्या आणि नंतर तुम्ही बालकल्याण विभागाला जाऊन भेटा. कारण बँकेत नाही गेलात तर ते सांगतील बँकेत जाऊन भेटा, त्यामुळे अगोदर बँकेत भेटा, नंतर बालकल्याण विभागाला भेटा. ही खूप महत्त्वाची अपडेट आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अं, दिवसभर काही कमेंट असतील या व्हिडिओवर तर नक्की करा, आपण याच्यावर व्हिडिओ बनवूया. तुम्हाला जी काही माझी मदत लागते या योजनेवरती ते मी करतच आहे. तर नक्कीच परत भेटूया असंच दुसरा व्हिडिओ घेऊन याच योजनेवरती. जय हिंद, जय महाराष्ट्र. नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, त्याला पैसे लागत नाहीत. नमस्कार, धन्यवाद.